नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. आजच्या भागामध्ये मंडळी आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या नवव्या म्हणजे गुरु ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या धनु राशीच्या फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. नेहमीप्रमाणे हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी माहिती आहे ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह परिस्थितीनुसार आपल्याला अनुभवायला मिळेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतील आणि त्यानुसारच आपण करू शकाल या महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार आणि शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. म्हणजे आपल्या राशीचं नवीन वर्ष दोन हजार पंचवीस कसं जाईल हे सांगणारा व्हिडिओ आपण प्रकाशित केला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे. तसेच मेष, मीन आणि कुंभ राशीला सुरू होणारी आणि सुरू असलेली साडेसाती, तर सिंह आणि धनु राशीला एकोणतीस मार्च पासून सुरू होणारी शनिग्रहाची पनवती या विषयाचा व्हिडिओ आपण केलेला आहे, त्याची लिंक सुद्धा खाली दिलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया आपली राशी धनु काय सांगते आहे या फेब्रुवारी महिन्याबद्दल. आपल्या राशीचा स्वामीग्रह गुरु हा चार फेब्रुवारीपासून कुंडलीच्या सहाव्या घरातून मार्गी होऊन गोचर भ्रमण करणार आहे आणि त्याची शुभदृष्टी कुंडलीच्या कर्म, व्यय आणि धनस्थानावर म्हणजे दहाव्या, बाराव्या आणि द्वितीय दुसऱ्या घरावर पडणार आहे, ज्यामुळे नोकरदार, व्यावसायिक मंडळींना त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये विशेष लाभ हा वृद्धी होताना दिसून येईल. जी मंडळी परदेशाशी संबंधित कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत आहेत अशा इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्राला याचा अधिक प्रमाणामध्ये लाभ सुद्धा होताना दिसेल. परदेशात व्यवसाय सुरू करायला, सुरू असलेल्या परदेशातील व्यवसायाला वाढवायला चांगली संधी मिळेल. तर जी मंडळी परदेशात नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत त्यांना यामध्ये यश मिळायला सुद्धा खूप सुंदर संधी मिळण्याची शक्यता आहे. किमान पक्षी आपल्याच देशात राहून एम एन सी कंपनी, परदेशी असलेल्या कंपन्यांमध्ये कामाची संधी सुद्धा आपण अवश्य मिळवू शकता. तसेच कामाच्या आणि व्यवसायाच्या निमित्ताने एखादा परदेश दौरा या महिन्यात आपण अनुभवू शकता. पराक्रम स्थानातून गोचर भ्रमण करणारा शनिग्रह सुद्धा मार्गी झालेलाच आहे, त्यामुळे आणि बुध रवीचा शुभ असा बुधादित्य योग engineering, I T, medical, law, accounting, business management, import exports, medical, बांधकाम, लॉजिस्टिक, ॲग्रिकल्चर, शेती संबंधातली कामं या विषयामध्ये कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना आपल्या कार्यातून यश मिळवायला, आर्थिक लाभ अनुभवायला मिळवून देणारा हा कालखंड शुभ राहणार आहे. संपूर्ण महिन्यासाठी शुक्रग्रहाचं मीन या त्याच्या उच्च राशीमधून चतुर्थ स्थानातून होणारं गोचर भ्रमण घरामध्ये व सोन्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी, घराचं इंटेरियर करण्यासाठी, घरामध्ये एखादी महागड्या वस्तूची खरेदी करण्यासाठी उत्तम असणार आहे. तसं काही प्लॅनिंग असेल तर अवश्य आपण ते प्लॅनिंग अंमलामध्ये आणू शकता. घरासाठी बँक लोन घेणार असल्यास योग्य ती मदत सुद्धा या महिन्यात मिळू शकते. तसेच बऱ्याच काळापासून मनात असलेले वाहन खरेदीचे स्वप्न याच महिन्यामध्ये पूर्ण होऊ शकतं. परंतु जी मंडळी बांधकामाची जमीन म्हणजे एन ए प्लॉट्समध्ये गुंतवणूक करणार असतील त्यांनी मात्र फार काळजी घेऊन गुंतवणूक करावी, सगळी कागदपत्र तपासून घ्यावीत. सातव्या घरातून सुरू असलेलं मंगळ ग्रहाचं गोचर भ्रमण जी मंडळी भागीदारीत व्यवसाय करतायत त्यांना सावध राहून व्यवसाय करण्याची सूचना सुद्धा देत आहे. भागीदाराबरोबर कुठल्याही प्रकारचे मतभेद या काळात होणार नाही याची दक्षता आपल्याला प्रचंड घ्यायची आहे. हीच सूच सूचना आपल्या वैवाहिक जीवनामध्ये आपल्याला लक्षात ठेवायची आहे. कुठलेही वाद वैवाहिक जीवनातले विकोपाला जाणार नाही याची अवश्य आपल्याला काळजी घ्यावीच लागेल. विद्यार्थ्यांचा विचार करता या महिन्यामध्ये वेळेचं योग्य नियोजन करून विद्यार्थ्यांना चालायचं आहे, नाहीतर या काळात परीक्षेच्या काळात नाहक त्रास होऊ शकतो. मात्र जे विद्यार्थी क्रीडा क्षेत्राशी संबंधित आहेत त्यांची कामगिरी मात्र क्रीडा क्षेत्रातली चांगली राहील. कॅम्पस प्लेसमेंटमध्ये पूर्ण तयारी करूनच उतरावं लागेल. आरोग्याच्या संदर्भात पित्ताचे त्रास, लिक्विड इन्फेक्शन प्रचंड सांभाळायचं आहे. ज्यांना मधुमेह आणि ब्लड प्रेशरचा जुना त्रास आहे त्यांनी योग्य डॉक्टरी सल्ला अवश्य घ्या आणि पथ्यपाणी प्रचंड सांभाळा. विवाह इच्छुक मंडळींना शुक्र आणि गुरुग्रहाची साथ उत्तम राहील, परंतु प्रत्यक्ष विवाह ठरवते वेळी सामंजस्याने एकमेकांशी बोलणी करावी लागतील, नाहीतर छोट्याशा मुद्द्यावरून सुद्धा वादावादी मात्र वाढू शकते, लग्न मोडू शकतं. तेव्हा अवश्य काळजी घ्या. त्यामुळे विवाह ठरवण्याचा जो कार्यक्रम असतो, चर्चा असतात, त्यामध्ये वाद घालणाऱ्या आपल्या नातेवाईकांना थोडं दूर ठेवा. आपल्या राशीच्या पालकांनी आपल्या मुलांशी संवाद साधताना आपल्या रागावर नियंत्रण ठेवणं अत्यंत गरजेचं राहणार आहे. तसेच मुलांच्या आरोग्यावर या महिन्यात खूप लक्ष देण्याची गरज पडेल, तेव्हा अवश्य सांभाळा. गर्भावस्थेत असलेल्या महिलांनी आपल्या आरोग्याविषयी योग्य ती काळजी या महिन्यात घ्यावी लागणार आहे. मानसिक आणि शारीरिक दगदग अशा वेळेला कमी केलेली उत्तम राहील. नव्याने शैक्षणिक, सामाजिक आणि धार्मिक कार्यात सहभागी होण्यासाठी, याबद्दलची नवीन धोरणं राबवण्यासाठी हा महिना आपल्याला खूप चांगली संधी पण देईल आणि अनुकूल सुद्धा असणार आहे. मंडळी, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्तक्षेत्र नृसिंहवाडी या ठिकाणी याच फेब्रुवारी महिन्यात एकवीस, बावीस, तेवीस दोन हजार पंचवीस वार शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी माघ महिन्याचं औचित्य साधून धार्मिक कार्यक्रमाचं सुंदर असं आयोजन केलेलं आहे. यामध्ये ज्यांना शनिग्रहाची साडेसाती किंवा पनवती सुरू आहे, सुरू होणार आहे, त्यांच्यासाठी विशेष साधना आणि उपासना सुद्धा करून घेतली जाणार आहे.
मंडळी, आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आपण या कार्यक्रमाची संपूर्ण डिटेल माहिती घेऊन नंतर आपले नाव नोंदणी अवश्य करू शकता. संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो. आता बघूया शेअर मार्केटची गुंतवणूक या महिन्यात काय सांगते. या महिन्यामध्ये pharma, banking, finance, infra, I T, chemical आणि पेट्रोकेमिकल्स हे सेक्टर विशेष फायद्याचे राहतील आपल्या राशीच्या मंडळींना. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना थोडा मिश्र स्वरूपाचा राहणार आहे, तेव्हा सांभाळून गुंतवणूक आणि ट्रेड करायचे आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या फेब्रुवारी महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास आमच्या व्हॉट्सअप संपर्क नंबरवरती आपण व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं मार्गदर्शन याच्या आधी आम्ही माहिती पाठवतो. त्यानंतर ती वाचून समजून घेऊन नंतर आपण आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करू शकता. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे, अगदी आपल्या घर बसल्या. त्यासाठी संपर्क नंबर मगाशी सांगितलेला nine eight nine two one five six one six three थंबनेलवर दिलेला आहेच. मंडळी, मासिक राशी भविष्य आपण ऐकत आहोत आणि ते ऐकताना चंद्राचं गोचर भ्रमण सांगणं फार महत्त्वाचं असतं, कारण हे चंद्राचं गोचर भ्रमण महिन्याभरात सगळ्या बारा घरातून बारा राशीतून होत असतं, कारण चंद्र आपली राशी आणि घर दर सव्वा दोन दिवसांनी बदलत असतो. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीला सहावं, आठवं आणि बाराव्या घरातून सुरू असतं तेव्हा आपल्याला घ्यायची असते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपण करत असलेल्या कार्याची आणि महत्त्वपूर्ण निर्णयांची. या महिन्यामध्ये चंद्राचं हे गोचर भ्रमण सहावं, आठवं, बारावं आपल्या राशीला राहणार आहे सहा, सात, दहा, अकरा, बारा आणि वीस, एकवीस, बावीस या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही व्यवहार करत असाल तर अवश्य करा, फक्त सावधानता ठेवून ते व्यवहार करा आणि आपल्या आरोग्याकडे जास्त लक्ष द्या. चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यात असणाऱ्या ज्या तारखा आहेत त्यामध्ये एक ते पाच, आठ, नऊ, तेरा ते एकोणीस आणि तेवीस ते अठ्ठावीस. त्यामुळे या काळात काही महत्त्वाची मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची आहे, काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील, महत्त्वाच्या गाठीभेटी घ्यायच्या असतील तर अवश्य या तारखांचा वापर आपण करू शकतो. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेली असते, प्रत्येक व्हिडिओच्या खाली, याही व्हिडिओच्या खाली अवश्य तपासून घ्या. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला करायचे आहे हनुमंताची उपासना. यासाठी रोज ओम हम हनुमंताय नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य सुरू ठेवा. तर हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र पठण करायला विसरू नका.
ही होती मंडळी आपल्या धनु राशीची फेब्रुवारी महिन्यातल्या राशी भविष्याविषयीची माहिती. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला सगळं व्हाट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. अगदी त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. स्त्री पुरुष कुणीही या ग्रंथाचं वाचन करू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूमध्ये आपण ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र हे सुद्धा आपल्याला ऑर्डर करायचं असेल तर आधी व्हाट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. मंडळी, ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आम्ही घेऊन आलेलो आहे हे धूपदीप पितळेचं पात्र, याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. आपल्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ घंटानाद करत याच्यामध्ये दोन अग्नी प्रज्वलित करायचे. एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवलेली कापसाची वात. असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून घंटानाद करत एखाद्या शुभ मंत्राचं पठण करत आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवावा. त्यामुळे वास्तूतलं चैतन्य ऊर्जा तर चांगली वाढतेच, परंतु वास्तूत असलेले जे दोष असतात वास्तुशास्त्राच्या नियमानुसार ते कमी व्हायला सुद्धा अत्यंत सुंदर अनुभव येतो. आपल्याला सुद्धा हे ऑर्डर करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन आपण ऑर्डर करू शकता. मंडळी, असा हा आजचा विषय आपल्यासाठी होता आणि पुन्हा एकदा पुढच्या भागामध्ये आपण भेट भेटणार आहोत मकर राशीचं वा मासिक राशी भविष्य पाहण्याकरता. तेव्हा भेटूया आणि कळावे लोभाय असावा. धन्यवाद.